सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. बारा तारखेला म्हणजे परवा अहमदाबाद या ठिकाणी भीषण असा विमान अपघात झाला आणि त्यामध्ये असलेले दोनशे एकसष्टपैकी दोनशे साठ प्रवाशांना स्वतःचा जीव गमवावा लागला. अतिशय दुर्दैवी ही घटना गुजरातमध्ये घडली. संपूर्ण देशामध्ये आज शोक व्यक्त होत आहे, शोक पसरलेला आहे. आपण पाहतो की हे ज्यावेळी जात होते त्यावेळी प्रत्येकजण उराशी नवीन स्वप्न घेऊन की परदेशात काहीतरी करता येईल, त्या ठिकाणी मो खूप मोठा पैसा कमवून पुन्हा भारतामध्ये येता येईल असे स्वप्न उराशी बाळगलेले. काही लोक स्वतःच्या नातेवाईकांना भेटायला चाललेले, अगदी लहान लहान चिमुकले सुद्धा त्यामध्ये होते. त्यातले फक्त एक माणूस सोडला तर इतर कुणीही वाचलेलं नाही. त्यामध्ये कुणी डॉक्टर होते, कुणी टीचर्स होते, कुणी इंजिनियर्स होते आणि खूप चांगल्या चांगल्या पदावर चांगले चांगले एज्युकेटेड लोक जे आज स्वतःचे स्वप्न उराशी बाळगून निघालेले होते. पण अशातच काळाने त्यांच्यावर घाला घातला आणि अहमदाबाद या ठिकाणी तो ते विमान कोसळलं आणि त्यातल्या दोनशे साठ लोकांचा अतिशय दुर्दैवी मृत्यू झाला. मृत्यू हे अटळ आहे, पण तरीसुद्धा एखाद्याला इतका चित्तथरारक, इतका हृदय पिळवटून टाकणारा एखाद्याचा अंत व्हावा हे खरोखरच खूप दुर्दैवी आहे. आणि यातच नवल मला एका गोष्टीचं वाटतं की इतर गोष्टींवर चर्चा न करता आता मात्र एकच गोष्ट चर्चे चर्चिली जाते कालपासून, ती म्हणजे की त्या अपघातामध्ये गीता, भगवत गीता सुखरूप राहिली. मला सांगा की म मनाला काही प्रश्न पडतात हे बघितल्यानंतर की ज्या ठिकाणी माणसांचा अक्षरशः कोळसा झाला, ज्या ठिकाणी लोखंडाचं पाणी झालं त्या विमानाच्या, अशा परिस्थितीत भगवद्गीता राहिली कशी हा प्रश्न आहे. तो ग्रंथ राहिला कसा? आणि एवढंच नाही तर जो व्यक्ती रेस्क्यू टीम त्या ठिकाणी गेलेली आहे, लक्षात घ्या, आणि रेस्क्यू टीममधला जो माणूस आहे तो दाखवतोय की हातामध्ये ती भगवद्गीता आहे आणि भगवद्गीता कशी सुखरूप आहे त्यातले फोटो वगैरे मीडियामध्ये दाखवले जातात. हे अत्यंत म्हणजे विचार करण्यासारखीच गोष्ट आहे की अहो तुम्ही स्वतःला त्या ठिकाणी ठेवून बघा. समजा मी आहे, मी स्वतः ते फील करून बघा की आपल्या मी रेस्क्यू टीममध्ये आहे आणि आपल्यासमोर रक्तामासाचा चिखल झालेला आहे, रक्ताचा अक्षरशः सडा पडलेला आहे, माणसांचा कोळसा झालेला आहे, भाजलेत माणसं. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कशाला महत्त्व द्याल? जरी ती भगवद्गीता आहे, हिंदूंचा आपला पवित्र ग्रंथ आहे, तरीसुद्धा तुम्ही कशाला महत्त्व द्यायला पाहिजे, त्या वेळेला, त्या लोकांना की त्या ग्रंथाला? मग कुठेतरी मनात असं एक संशय निर्माण होतो की भगवद्गीता तिथे नेमकी कशी आली आणि ती सुखरूप राहिली कशी? आणि राहिली असेल तर तो खूप आनंदाची गोष्ट आहे. पण याचं तुम्ही पहा की पुन्हा पुन्हा वारंवार तेच दाखवलं जातं का?
कारण की तुम्ही इतर प्रश्न विचारूच नाहीत. अपघाताची कारणं काय आहेत, तंत्रज्ञान कुठं कमी पडलंय का, या सगळ्या गोष्टींपेक्षा चर्चा कशावर व्हावी आता की भगवद्गीता सुखरूप आहे. हे अतिशय दुर्दैवी आहे. कार्ल मार्क्स म्हणतो की धर्म ही अफूची गोळी आहे आणि त्याची आठवण आज होते, कारण लोक धर्म ही एक प्रकारची नशा आहे असं तो म्हणतो आणि खरोखरच लोक आता त्याच पद्धतीने वागायला लागलेले आहेत. भारतीय लोकांना पूर्णपणे त्याच्या आहारी गेल्यासारखे, कारण कुणीही आपण पाहतो की यावर प्रश्नच विचारलेले नाहीत शासनाला की अपघाताची कारणं काय आहेत, ती पुढे आलेली नाहीत. त्यानंतर यापुढे अपघात होऊ नयेत यासाठी काय नियोजन केलं जावं किंवा काय आता योजना असाव्यात, कशा पद्धतीने आपल्याला इथून पुढे टेक्नॉलॉजीमध्ये काही सुधारणा करता येईल का, कुठल्या कुठल्याच गोष्टीवर चर्चा होताना दिसत नाही. चर्चा फक्त आता एकाच गोष्टीवर होते आणि ती म्हणजे की भगवद्गीता सुखरूप राहिली. खरोखरच बंधू भगिनींनो, अतिशय वाईट वाटतं जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी होतात, पण याला आपला नाईलाज आहे, कारण लोक इतके वेडे झालेले आहेत. आता काही दिवसांपूर्वीची गोष्ट आहे, माझा स्वतःचा अनुभव असा आहे की मी एका व्यक्तीशी महागाईवर वाद घालत होते की महागाई एवढी झालेली आहे, पेट्रोल आता कदाचित दीडशे रुपये लिटर होतं की काय, तेव्हा समोरची व्यक्ती म्हणते की ताई मी पेट्रोल पाचशे रुपये लिटर घ्यायला तयार आहे. का? कारण आता राम मंदिर झालेलं आहे. म्हणजे तुमचे विचार कुठं चाललेले आहेत? महागाईचा आणि राम मंदिराचा काय संबंध आहे? राम मंदिर झालं ही आनंदाचीच गोष्ट आहे, पण त्यासाठी तुम्ही जर असं बोलत असाल की मी पेट्रोल आता पाचशे रुपये लिटर घ्यायला तयार आहे, म्हणजे महागाई किती वाढली तरी चालेल आम्हाला, कारण आता राम मंदिर झालेलं आहे. ही मानसिकता जर तुमची असेल तर यापुढे असे अनेक अपघात घडतील, त्यावर माणसांच्या आयुष्यावर चर्चा होणार नाही. कोणाचे घरं उद्ध्वस्त झाले का? आता आपण पाहतो की एक माणूस असेल तर त्याच्या मागे संपूर्ण कुटुंब असतं, कुटुंबाचे कुटुंब या ठिकाणी उद्ध्वस्त झालेत. एवढंच काय, पाच किलोमीटरपर्यंत ती आग पसरली, त्या ठिकाणचं कुणीही काही दाखवत नाहीये की किती लोकांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं असेल. एवढंच नाही तर त्याचा आवाज कमीत कमी पंचवीस किलोमीटरपर्यंत पोहोचला असेल, कितीतरी लोकांना बहिरेपणा आला असेल, यावर कुणीच बोलत नाही. फक्त महत्त्वाची वाटते ती भगवद्गीता आणि ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. हे मला याच ठिकाणी सा सांगायचं होतं, तर या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.